आज सकाळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय धीरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये त्यांनी तुळजापूर शहरात जे आज ड्रग्ज प्रकरण चालू आहे त्याविषयी आपले काही विचार त्या ठिकाणी मांडले आणि विचार मांडत असताना त्यांनी या संदर्भात माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचा राजीनामा देखील त्यांनी त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि राजीनामा द्या असं वक्तव्य त्या ठिकाणी त्यांनी केलं आहे. तर या संदर्भामध्ये आज पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सगळ्यांच्या वतीनं आज त्यांनी जे सकाळी वक्तव्य केलं त्या बाबतीमध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की धीरज पाटील साहेब, मागील पंधरा वर्षामध्ये तुळजापूर शहरामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचंच या ठिकाणी शहरवासियांनी मताधिक मताधिक्य देऊन पंधरा वर्ष नगर परिषद ही आमच्या ताब्यामध्ये आहे. ती माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी ती नगर परिषद आणली आणि पंधरा वर्ष निर्विवाद आम्ही तुळजापूर शहराची सेवा करत आहोत आणि नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे, हे आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणता. त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुळजापूर शहराचे आपण शहरातील असून सुद्धा माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना त्या ठिकाणी पस्तीसशे मताचं मताधिक्य शहरातून शहरवासियांनी दिलंय. म्हणजेच विधानसभेला सुद्धा या तुळजापूर शहरातली मायबाप जनता ही आशीर्वाद आम्हालाच त्या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनाच आणि भारतीय जनता पार्टीच्याच लोकांच्या पाठीशी आहे, हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध झालं, हे आपण त्या ठिकाणी जाणताच. आणि आपण सकाळी पत्रकार परिषद घेत असताना आपण सांगितलं की पोलीस अधीक्षक असतील, पोलीस डिवाइस डीवायएसपी असतील किंवा स्थानिक सर्व पोलीस असतील, हे अतिशय चांगलं काम करतायत आणि काम करत असताना ते चांगल्या पद्धतीने तपाससुद्धा मार्गी लावतायत आणि तपासांती जी काय दररोज आपण पाहताय की नावं त्या ठिकाणी येत आहेत, असं एक बाजूला तुम्ही म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय की चार्जशीट दाखल झाला असताना ॲक्च्युली चार्जशीट अजून दाखल झालेलं नाही, हे आपण आपण त्या ठिकाणी एक विधिज्ञ आहात, एक जाणकार वकील आहात, त्याच्यामुळं आपल्याला माहिती पाहिजे की हे चार्जशीट दाखल झालंय किंवा नाही झालंय, याची आपण माहिती न घेता आपण सकाळी सांगितलं की आपण चार्जशीट दाखल झालंय आणि आपण इतर नावं, इतर पक्षाची नावं त्या ठिकाणी आपण घ्यायला लावतोय असं आपण त्या ठिकाणी वक्तव्य केलं. तर एक बाजूला तुम्ही म्हणताय की पोलीस चांगला तपास करतायत, पोलिसांची यंत्रणा चांगली काम करते आहे आणि एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावरती करताय की कोणाच्या तरी दबावाला बळी पडून तुम्ही इतरांची नावं घेताय. ॲक्च्युली ज्यांचं त्या ठिकाणी रेकॉर्ड सापडलं जात आहे किंवा ज्यांचं त्या ठिकाणी सहभाग असेल त्याच लोकांचं त्या ठिकाणी नाव येत असेल असं तपासाअंती आज त्या ठिकाणी दिसतंय. मला या निमित्ताने दुसरा विषय सांगायचा आहे की आपण आमदार साहेबांचा राजीनामा मागितला, परंतु त्याला आपण मागत असताना त्याला काहीतरी बेस पाहिजे, त्याला काहीतरी आधार पाहिजे. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी दीड दोन महिन्यापूर्वीच ज्यावेळेस शहरातील काही महिलांनी या बाबतीमध्ये दादांच्या निदर्शनास आणून दिलं की शहरामध्ये ड्रग्जसारखा प्रकार त्या ठिकाणी फोफावतोय आणि आपल्या पिढी ना पिढी त्या ठिकाणी आपल्याला वाया जाताना दिसत आहेत, त्याच वेळेस आमदार साहेबांनी ही प्रक्रिया चालू केली की तुळजापूर शहरामध्ये जे काही ड्रग्ज प्रकरणामध्ये लोक असतील त्यांचा त्या ठिकाणी छडा लावा आणि त्यांना नेस्तनाबूत करा आणि त्याच्या अनुषंगानेच तामळवाडी इथं कारवाई झाली आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण त्या ठिकाणी जागे झालात हे आपण लक्षात घ्या. कारण या विषयामध्ये जर आमदार साहेबांनी लक्ष घातलं नसतं आणि हा विषय जर उघड झाला नसता तर कदाचित आपल्यालाही या ड्रग्जच्या बाबतीमध्ये जे तुम्ही आंदोलनं केली किंवा ज्या आपण त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले हे कदाचित तुम्ही कधीही करू शकला नसतात, हे वास्तव त्या ठिकाणी आपण जाणून घ्या. आमदार साहेबांचा राजीनामा तुम्ही कशासाठी मागताय की या प्रकरणामध्ये काही त्यांच्या निकटवर्तीयांची नावं आले म्हणून तुम्ही राजीनामा मागताय? त्यांना जर वाटलं असतं की निकटवर्तीयांची नावं आहेत तर ते कदाचित त्यांनी ह्या प्रकरणामध्ये वेगळ्या पद्धतीने बघितलं असतं, परंतु हा विषय गंभीर आहे. या विषयाची दाहकता समजून, या विषयाचं गांभीर्य समजून त्यांनी पोलीस यंत्रणेला वेगळे आदेश दिले आणि या प्रकरणात कुठल्याही पक्षाचा असेल, कुणाचाही असेल, कुठल्याही नावाचा असेल, माझ्या जवळचा असेल, लांबचा असेल, कोणी का असेना, तर त्यांच्यावरती त्यांनी गंभीर कारवाई करावी अशा प्रकारचे पोलिसांना त्या ठिकाणी.